चैत्र नवरात्रीची महत्त्व आणि पौराणिक कथा. नवरात्री वर्षातून 4 वेळा येते, ज्यामध्ये चैत्राच्या आणि अश्विनच्या नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीपासूनच विक्रम संवत सुरू होते. आज निसर्गाकडून एक विशेष प्रकारची शक्ती बाहेर पडत आहे. या दिवसामध्ये शक्तिपूजा किंवा नवदुर्गाची पूजा केली जाते. यामध्ये आईच्या नवशक्तीची पूजा वेगवेगळ्या दिवशी केली जाते. पहिल्या दिवशी आईच्या शैलपुत्री स्वरूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनेक लोक 9 दिवस किंवा 2 दिवस उपवास करतात. पहिल्या दिवसाच्या उपासनेचे विधान. या दिवसापासून 9 दिवस किंवा 2 दिवस उपवास ठेवला जातो. जे 9 दिवस उपवास ठेवतील ते दशमीला पारण करतील. जे लोक अष्टमीच्या दिवशी उपवास करतात ते नवमीच्या दिवशी उपवास करतात. या दिवशी कलश स्थापन करून अखंड ज्योती देखील प्रज्वलित करता येते. दुर्गा सप्तशतीच्या सकाळी आणि संध्याकाळी पाठ करा आणि आरती करा. जर तुम्हाला सप्तशती वाचता येत नसेल तर नवार्ण मंत्राचा जप करा. 10 दिवस आहारात सात्विकता ठेवा. आईला आक, मदार, तूप आणि तुळशी अजिबात अर्पण करू नका. बेला, चमेली, कमल आणि इतर फुले आईला अर्पण करता येतात. नवरात्र व्रत कथा. एक वेळेस अशी होती जेव्हा बृहस्पती ब्रह्माजींना म्हणाले, ब्रह्मा, तुम्ही अत्यंत बुद्धिमान आहात. सर्व शास्त्र आणि 4 वेदांच्या ज्ञानामध्ये तुम्ही सर्वात श्रेष्ठ आहात. देवा, कृपया माझे ऐका. चैत्र आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षात नवरात्रीचे व्रत आणि उत्सव का केले जातात? या व्रताचे फळ काय आहे? या व्रताचा आरंभ कोणी केला होता? बृहस्पतीजींचे म्हणणे ऐकून ब्रह्माजी म्हणाले, बृहस्पती, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. दुर्गा, महादेवी, सूर्य आणि नारायण यांचे ध्यान करणारे लोक धन्य आहेत. नवरात्रीचा हा सण सर्व मनोकामना पूर्ण करणारा आहे. ब्रह्माजी पुढे म्हणतात, बृहस्पती, ज्याने पहिल्यांदा नवरात्रीचा महाव्रत केला त्याची पवित्र कहाणी मी तुम्हाला सांगतो. तुम्ही ती काळजीपूर्वक ऐका. ब्रह्माजी म्हणतात की पीठ नावाचे एक नगर होते, ज्यामध्ये अनाथ नावाचा ब्राह्मण राहत होता. ते भगवती दुर्गाचे भक्त होते. तिच्यापासून जन्मलेली एक कन्या परिपूर्ण सद्गुणांनी परिपूर्ण होती. ब्रह्मदेवाची ही पहिली निर्मिती आहे. त्याला सुमती असे नाव देण्यात आले. सुमती आपल्या मैत्रिणीसोबत अशा प्रकारे वाढू लागली जशी शुक्ल पक्षात चंद्राची कला वाढत असते. सुमतीचे वडील दररोज दुर्गाची पूजा आणि हवन करीत असत आणि सुमती ही त्यावेळी उपस्थित असायची. एक दिवस सुमती आपल्या मैत्रिणीसोबत खेळण्यात मग्न झाली आणि भगवतीच्या पूजेत सहभागी झाली नाही. तिच्या वडिलांना सुमतीवर खूप राग आला आणि ते रागावले आणि म्हणाले, अरे दुष्ट मुलगी, आज तू भगवतीच्या पूजेत सहभागी झाली नाहीस, म्हणून मी तुझे लग्न एखाद्या गरीब आणि कुशल या व्यक्तीशी करीन. पण मुलीला हे ऐकून वाईट वाटले आणि ती म्हणाली, बाबा, मी तुमची मुलगी आहे आणि तुमचा अधीन आहे, म्हणून तुम्ही मला ज्याच्याशी इच्छिता लग्न करू शकता, कारण माझे भवितव्य असेच आहे. नशिबावर माझा पूर्ण विश्वास आहे.
सुमती सांगते की माणसाला किती मनोकामना पूर्ण करायच्या असतात, पण त्या पूर्ण झाल्या तर त्या भाग्यविधानांनी नशिबात लिहून दिल्या आहेत. प्रत्येक माणसाला त्यांच्या कर्माप्रमाणेच मोबदला मिळेल. माणसाच्या हातात फक्त कर्म करणे असते आणि त्याचे फळ देणे देवाच्या हातात असते. आपल्या मुलीचे हे निर्भय बोलणे ऐकून ब्राह्मणाचा राग वाढतो आणि आपल्या मुलीचे लग्न एका कुष्ठरोगाशी करतो आणि म्हणतो की आता जा आणि आपल्या कर्माचे फळ भोग. मी पण पाहतो तू नशिबावर अवलंबून कशी जगता. वडिलांच्या शब्दांना ऐकून सुमतीने विचार केला की मला असा पती मिळाला हे माझे दुर्दैव आहे आणि सुमतीने आपल्या दुःखाचा विचार करून जंगलाकडे धाव घेतली. त्या भयंकर जंगलात कुशावर रात्र घालवली. गरीब सुमतीची स्थिती पाहून देवी भगवती तिच्या पूर्वीच्या गुणांकडे पाहून तिच्यासमोर प्रकट होतात आणि म्हणतात, हे दीन ब्राह्मणी, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला पाहिजे तेवढं माग, मी तुला देईन. भगवती दुर्गाचे बोलणे ऐकून सुमती म्हणाली, तू कोण आहेस जे माझ्यावर प्रसन्न आहेस? आपल्या नम्र नजरेने मला कृतज्ञता दाखवा. ब्राह्मणीचे बोलणे ऐकून देवी म्हणाली की मी आदिशक्ती आहे. मीच ब्रह्मा, विद्या आणि सरस्वती आहे. जेव्हा मी आनंदी असते तेव्हा मी प्राण्यांचे दुःख दूर करून त्यांना सुख देते. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. देवी म्हणते की तू निषादाची पत्नी होतीस. एक दिवशी तुझ्या पती निषादने चोरी केली आणि त्या चोरीत निषादाबरोबर तुलाही पकडले. तुम्ही दोघींना तुरुंगात टाकलं आणि जेवणही दिलं नाही. त्या दिवसात तुम्ही काही खाल्लं नाही किंवा प्यायलं नाही. अशा प्रकारे नवरात्रीचे 9 दिवस संपले. भगवती म्हणाली, हे देवी, 9 दिवसांच्या उपवासाच्या परिणामामुळे मी समाधानी आहे आणि तुम्हाला तुमची आवडती वस्तू देत आहे. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मागू शकता. भगवतीचे बोलणे ऐकून ब्राह्मणी बोलली, तुम्हाला मी शतशत प्रणाम करते. माझ्या पतीवर दया करा आणि त्यांचे कुष्ठरोग दूर करा. यावर देवी म्हणते की त्या दिवसात तुम्ही जे व्रत केले होते त्यापैकी एका दिवसाच्या व्रताचे पुण्य तुमच्या पतीच्या रोगाला दूर करण्यासाठी अर्पण करा. माझ्या प्रभावाने तुझ्या पती सुवर्णासारखा होईल. ब्रह्माजी म्हणाले, देवीचे हे वचन ऐकून ब्राह्मणीला खूप आनंद झाला आणि तिच्या पती निरोगी दिसण्याची इच्छा होती. भगवंतीच्या कृपेने तिच्या पती सुवर्णवर्णमय झाला. पतीची मोहिनी भगवती देवीच्या कृपेने तिच्या पती सुवर्णवर्णमय झाला. पतीच्या सुंदर शरीराला पाहून ब्राह्मणी देवीला अति पराक्रमी समजत स्तुती करू लागली की हे दुर्गे, तू दुःखाचा अंत करणारी, तिन्ही जगतांची दुःखे हरविणारी, दुःखाला दूर करणारी, आजारीला निरोगी करणारी, प्रसन्न झाल्यावर इच्छित फळ देणारी आणि दुष्ट मनुष्यांचा नाश करणारे आहेत. तुम्ही सर्व जगाची आई वडील आहात. अंबे आई, माझ्या वडिलांनी रागाने मला घरातून हाकलून दिलं आणि एका कुष्ठरोगाशी लग्न केलं.
तुम्ही तुमच्या वडिलांच्या बहिष्कृत मुलीला आधार दिला आहे. ब्राह्मणी म्हणते, हे देवी, या दुःखाच्या समुद्रामधून तू मला बाहेर काढलंस. देवी, मी तुला वारंवार नमस्कार करते. ब्रह्माजी म्हणाले, हे बृहस्पते, त्या सुमतीने मनापासून देवीची खूप स्तुती केली आणि तिच्या स्तुतीमुळे देवीला खूप समाधान मिळाले. देवीने ब्राह्मणीला सांगितले की तुझ्या घरात एक अत्यंत बुद्धिमान, श्रीमंत, कीर्तिवान आणि जिवंत पुत्र जन्माला येईल, ज्याचे नाव उददालन असेल. देवी ब्राह्मणीला म्हणाली, अरे ब्राह्मणी, तुला आणखी काही हवे असेल तर तू मागू शकते. ब्राह्मणी म्हणते, आई, जर तू माझ्यावर प्रसन्न आहेस तर मला नवरात्रीची पद्धत सांग. ब्राह्मणीचे बोलणे ऐकून देवी म्हणते की मी तुम्हाला संपूर्ण नाश दूर करणारी नवरात्र व्रताची विधी सांगते. पुढे देवी म्हणते की हे काळजीपूर्वक ऐका. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदापासून 9 दिवस विधिपूर्वक व्रत करा. जर तुम्ही दिवसभर उपवास करू शकत नसाल तर एक वेळ भोजन करा. ब्राह्मणांना विचारून घटस्थापना करा आणि वाटिका बनवून ती रोज पाण्याने शिजवा. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांची मूर्ती बनवून त्यांची नित्यविधी विधानाने पूजा करा. पुष्पापासून अर्धा द्या आणि बीजोरांच्या पुष्पापासून अर्धा द्या, म्हणजे रूप प्राप्त होते. जायफळ म्हणजे प्रतिष्ठा, द्राक्षारस म्हणजे कामाची पूर्तता, आंब्यामुळे सुख आणि केळीमुळे भूषण मिळते. फळांचा अर्धा भाग देऊन विधिपूर्वक हवन करा. खान, तूप, गहू, मध, जव, तीळ, नारळ, पिंपळ, द्राक्षारस आणि कंदंब इत्यादी वस्तूंनी हवन संपन्न करा. गव्हाचे हवन केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते. खीर आणि चंपाच्या फुलांनी धन आणि पानांनी तेज आणि सुख प्राप्त होते. आळशीपणामुळे प्रसिद्धी मिळते आणि केळीमुळे पुत्र प्राप्ती होते. कमळ राजसन्मान आणि द्राक्षे सुख संपत्ती मिळवतात. घी, नारळ, मध, जव, तीळ आणि फळांपासून होमार्पण केल्याने इच्छित वस्तू प्राप्त होते. उपवास करणाऱ्या व्यक्तीने नम्रता बाळगली पाहिजे. अखेरीस आचार्य यांना प्रणाम करून त्यांना यथाशक्ती दक्षिणा देऊन विदा घ्यावा. या महाव्रताला सांगितलेल्या विधीनुसार जो काही करतो त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. ब्रह्माजी म्हणतात, हे बृहस्पते, ब्राह्मणीला व्रताची पद्धत आणि फळ सांगून देवी अंतर्ध्यान झाले. जो मनुष्य या व्रताचे पालन करतो त्याला या जगात सुख प्राप्त होते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. ब्रह्माजी पुन्हा म्हणतात, हे बृहस्पते, या व्रताचे महत्त्व मी तुम्हाला सांगितले आहे. ब्रह्माजीचे बोलणे ऐकून बृहस्पती आनंदाने भरून गेले आणि ब्रह्माजींना म्हणाले, हे ब्रह्माजी, तुम्ही माझ्यावर खूप कृपा केली आहे, ज्यामुळे मला अमृतसारखा या नवरात्रीच्या व्रताचा महात्म्य मिळाला आहे. जय माता दी. धन्यवाद.